श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. datta jayanti. datta jayanti दरवर्षी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात भक्त साजरी करतात. दत्त महाराजांच्या जयंतीचा सोहळा हा प्रत्येक दत्त भक्तासाठी पावन दिवस असतो. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या प्रतिमेची मूर्ती व पादुकांची पूजा केली जाते. सायंकाळी दत्त महाराजांचा पाळणा हलवला जातो. अशा पद्धतीने सर्वत्र datta jayanti साजरी करण्यात येते. यंदा datta jayanti केव्हा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे व पूजा कशी करावी याबद्दल आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवघ्या काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होईल. हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला datta jayanti साजरी करण्यात येते. दत्तात्रय महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्रात सायंकाळी झाला होता. त्यामुळे datta jayanti ही प्रदोष काळात साजरी केली जाते. दत्त महाराजांचा पाळणा हा संध्याकाळीच हलवला जातो. यंदा datta jayanti केव्हा आहे असा प्रश्न सर्व भक्तांना पडला आहे. त्यामुळे आपण आज पाहूयात दत्त जयंतीची नेमकी तारीख काय आहे, दत्त महाराजांची पूजा या दिवशी कशी करावी व कोणती उपासना करणे आपल्याला फलदायी ठरेल. मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ होत आहे चार डिसेंबर सकाळी साडेआठ वाजता. मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती होते पाच डिसेंबर संध्या सकाळी साडेचार वाजता. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला असेल. त्यामुळे datta jayanti श्री गुरुवार चार डिसेंबर रोजी साजरी करण्यात येईल. datta jayanti पूजा विधी आपण बघूया. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यावर दत्तात्रय महाराजांची मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. पूजा करताना मूर्तीचा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अष्टगंध लावून महाराजांना हार फुले अर्पण करावीत. धूप, अगरबत्ती व शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचा नामजप करावा. दत्त बावनी गुरुचरित्र अध्याय सोळा व अठरा वाचावा. गुरुलीलामृत, स्वामी चरित्र सारामृत हे दत्त संप्रदायातील ग्रंथ वाचावेत. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटावा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा किंवा कोणतीही पिवळी मिठाई, फळे देखील तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता. datta jayanti दिवशी पारायण कसे करावे? दत्त जयंतीच्या मुहूर्तावर अनेक दत्तभक्त हे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतात. हे पारायण दत्त जयंतीच्या सात दिवस आधीपासून करावे लागते. पारायणाची समाप्ती ही पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी होणे आवश्यक असते. त्यानुसार भाविक सात दिवसांचे पारायण पूर्ण नियमांचे पालन करून करतात.
दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती आपल्या घरात एखाद्या विवाहित जोडप्याला बोलवून त्यांना जेवायला घालून करावी. तसेच गायीला देखील नैवेद्य खाऊ घालावा व ब्राह्मणाला भोजन दान दक्षिणा द्यावी. दत्त मंदिरात जाऊन देखील तुम्ही अन्नदान याशिवाय या दिवशी करू शकता. अशा प्रकारे दत्त जयंतीला पारायण केले जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भेटू लवकरच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.